Please like and subscribe the channel.
नमस्कार, Cook With Yamu आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी करते नागपंचमीसाठी मऊ लुसलुशीत पुरण न वाटताच केलेले पुरणाचे दिंडे. हे पुरणाचे दिंडे पारंपरिक पद्धतीने कसे करायचे हे तर मी दाखवणार आहेच, पण त्यात अजून थोडासा बदल करून ते खायला अधिक चवदार कसे लागतील हे पण दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता दिंडे करायला सुरुवात करू. दिंड्यासाठी इथं मी 1 वाटी चणा डाळ घेतली. ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून 2 तास भरपूर पाण्यात भिजायला ठेवायची. ही डाळ स्वच्छ धुवून झाली, त्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं. इथं मी साधंच नॉर्मल पाणी घातलंय, तुम्ही गरम पाणी घालून 1 तास पण भिजवून घेऊ शकता. डाळ भिजती तोपर्यंत पीठ भिजून घेऊ. इथं मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले, त्यामध्ये पाव टीस्पून मीठ, पाव टीस्पून हळद घातली. ते चांगले एकत्र मिसळून घ्यायचे. आता त्यामध्ये 2 टीस्पून तेलाचं मोहन घालायचं. इथं मी कच्चंच तेल घातले, ते चांगलं मिसळून घ्यायचं, त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या सगळ्या. तेल सगळ्या पिठात मिसळायचं. पिठातल्या गाठी मोडून झाले तर आता थोडं थोडं पाणी घेत पीठ भिजवायचं. पीठ आपल्याला पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ आणि पोळीच्या पिठापेक्षा थोडंसं घट्ट असं भिजवायचं. हे पीठ भिजवून झाले, त्याची कन्सिस्टन्सी बघा. आता हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं. डाळ भिजली, आता शिजायला ठेवायची. हे बघ, डाळ कुकरमध्ये शिजवणार आहे. कुकरमध्ये पाण्यासहित डाळ घातली आणि अजून 1 वाटी पाणी घातले, एकूण 3 वाट्या पाणी झालं. त्यामध्ये पाव चमचा हळद घातली आणि 1 टीस्पून तेल घातले. आता हे मध्यम गॅसवर 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. हे गॅसवर कुकर ठेवला आहे. ही शेवटची चौथी शिट्टी. आता गॅस बंद करून कुकर थंड करायला ठेवायचा. हा कुकर थंड झाला आहे. ही डाळ पण चांगली शिजली आहे. आता त्यातलं पाणी नितळून घ्यायचं. डाळ चाळणीत ओतली, हे पाणी नितळलं आहे त्याच्यातलं सगळं. या नितळलेल्या पाण्याची कटाची आमटी पण करू शकतो. पुरण करण्यासाठी जाड कढई घेतली, त्यात 1 टीस्पून तूप टाकले, त्यावर शिजवलेली डाळ घातली, त्यात थोडंसं मीठ घालायचं. कुठल्याही गोड पदार्थात थोडंसं मीठ घातलं की त्याची चव अजूनच छान लागते. इथं मी 1 वाटी डाळीसाठी 1 वाटी गूळ घेतलाय, तो घालायचा.
पूर्ण गुळाऐवजी तुम्ही निम्मा गुळ निम्मी साखर पण घेऊ शकता. हे सगळं एकत्र करून कढई मीडियम गॅसवर ठेवली, ते सारखं हलवत राहायचं. हे मिश्रण गूळ वितळला की हळूहळू पातळ झाले. त्याच्यातल्या थोड्याशा डाळी अशा मोडून घ्यायच्या आणि मिश्रण घट्ट होईपर्यंत सारखं हलवत राहायचं. हे मिश्रण आपलं घट्ट झाले, हा झारा त्यावर उभा राहतोय म्हणजे पुरण तयार झाले. आता हे पुरण न वाटताच दिंड्यात भरायचं, म्हणजे खाताना थोडं जाडसर पुरण दाताखाली आलं की खायला छान वाटतं. आता या पुरणामध्ये अर्धा टीस्पून वेलची पूड आणि थोडंसं जायफळ किसून घातलं आहे. आता ते सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. दिंड्यासाठी हे पुरण तयार झाले. हे आता एका छोट्या भांड्यात काढून ठेवायचं. पुरण छोट्या भांड्यात काढून ठेवले. आता दिंडे इडली पात्रात उकडणार, त्यासाठी त्यातल्या प्लेटला तूप लावून घ्यायचं सगळीकडे. थोडंसंच तूप लावायचं. हे तूप लावून झालं आहे. हे आपण भिजवलेलं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. आता ते थोडंसं मळून घ्यायचं आणि त्यातला एक छोट्या लिंबा एवढा गोळा काढून लाटायला घ्यायचं. इथं मी 2 दिंडे लाटून दाखवणार आहे. गोळा बघा, छोट्या लिंबा एवढा आहे. पोळपाटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि पातळ पोळी लाटायची. त्याच्या कडा पातळ लाटायच्या आणि कणकेच्या गोळ्यापेक्षा थोडंसं जास्त पुरण घ्यायचं. पुरणाला थोडासा चौकोनी आकार द्यायचा. पुरण अगदी छान घट्ट झालंय. ते पारीवर मध्ये ठेवायचं. पारीची पहिली बाजू राहिलेली आहे ती दुमडून पुरणावर ठेवायची, हलक्या हाताने दाबायचं. ही दुसरी बाजू पण पुरणावर ठेवून हलक्या हाताने दाबायची. आता पारीच्या राहिलेल्या दोन्ही बाजू पुरणावर ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायचे. हा पुरणाचा पारंपरिक पद्धतीचा दिंडा तयार झाला आहे. आता थोडा वेगळ्या चवीचा दिंडा तयार करू. त्यासाठी काजू बदामचे बारीक तुकडे घेतले, त्यात ओल्या खोबऱ्याचा किस घातलाय. ओल्या खोबऱ्याच्या किसाऐवजी सुक्या खोबऱ्याचा किस पण घालू शकतो. हे 3 पदार्थ आपण तयार केलेल्या थोड्याशा पुरणात मिसळून त्याचे दिंडे करायचे. आपण पुरणात ड्रायफ्रूट आणि खोबरं मिसळल्यानं दिंडा खायला एकदम छान वेगळ्या चवीचा लागतो. हे ड्रायफ्रूट खोबरं घातलेलं पुरण दिंड्यासाठी तयार झाले. आता दिंडे करायचे. कणकेचा लिंबा एवढा गोळा लाटायला घेतलाय, त्याची पारी लाटायची.
ही पारी पण कडेने पातळ लाटायची, मध्ये थोडीशी जाड करायची. त्यासाठी हा पुरणाचा गोळा घेतला आहे. तो आता त्याच्या दोन्ही कडा पुरणावर ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायच्या. ह्या राहिलेल्या दोन्ही कडा पण पुरणावर ठेवून हलक्या हाताने दाबून घ्यायचे. हा आपला ड्रायफ्रूट घातलेला दिंडा तयार झाला आहे. हे सगळे दिंडे करून झालेत. आता त्याच्यावर थोडं थोडं तूप लावून बोटाने पसरून घ्यायचं. एकीकडे अगोदरच गॅसवर पाणी उकळवायला ठेवलं होतं. हे पाण्याला उकळी आली. आता हे प्लेट हळूच त्याच्यामध्ये ठेवायची आणि झाकण लावून एक 10 मिनिटं मीडियम गॅसवर वाफ आणायची. हे 10 मिनिटं झालेत, दिंडे चांगले उकडलेत. थोडीशी वाफ जाऊ द्यायची आणि प्लेट 2 सांडशीत पकडून हळूच बाहेर काढायची. दिंडे बाहेर काढले तर आता प्लेटमध्ये सर्व करायचे. दिंड्याचं पीठ मळताना त्यात तेलाचं मोहन घातल्यानं ते अजिबात चिवट किंवा वातड न होता मऊ लुसलुशीत झालेत. यातला एक दिंडा मी मोडून दाखवते. पटकन मोडला जातोय. दिंड गरमच खायचे, त्यामध्ये भरपूर साजूक तूप घालून दुधाबरोबर किंवा तसाच कोरडा पण खायला छान लागतो. आता हा वेगळ्या चवीचा दिंडा मोडून दाखवते. तो पण मऊ लुसलुशीत झालाय. त्यामध्ये खाताना भरपूर साजूक तूप घालून खायचा. गुळाचं पुरण, ओलं खोबरं आणि ड्रायफ्रूटमुळे याची चव खूप भारी झाली. तुम्ही पण नागपंचमीला माझ्या या पद्धतीने दिंडे करून खा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर करा. परत भेटू नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.